नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मॅथेमॅटिक्सची मॅथ टूची म्हणजे जॉमेट्रीची क्वेश्चन पेपर, सराव पेपर पूर्वपरीक्षेचा आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. हा सराव पेपर सन दोन हजार चोवीस पंचवीस या चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला उपयोगी ठरणार आहे. नुकत्याच झालेल्या परीक्षेची ही प्रश्नपत्रिका आहे. आपल्यालाही असाच पेपर येईल परीक्षेला, त्यासाठी काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या वाचा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. दहावीच्या अभ्यासक्रमासंदर्भात आपल्याला काहीही हवं असेल तर ते आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. ऐच्छिक विषयांच्या वह्या, बोर्ड प्रश्नपत्रिका, पूर्वपरीक्षेचे सराव पेपर, स्वाध्याय, त्यानंतर अंतर्गत मूल्यमापनाच्या एक्झाम्स, त्यांच्या प्रश्नपत्रिका, त्या सर्व पाहण्यासाठी आपलं चॅनल उपयोगी ठरणार आहे. क्वेश्चन वन चार गुणांसाठी बघा, चार प्रश्न दिलेले आहेत, पर्याय, अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे त्याच्यातून. त्याच्यानंतर बी भाग, बी भाग, क्वेश्चन थ्री, अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीचे जॉमेट्रीचे पूर्वपरीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखा इतर विषयांचे पेपर पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.